नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण केमिकल सेगमेंटमधील, केमिकल सेक्टरमधील एका कंपनीचा रिव्ह्यू करणार आहोत आणि ही जी कंपनी आहे ती ॲग्रो केमिकलमध्ये काम करताना आपल्याला पाहायला मिळते. आपल्याला माहिती आहे की आपला भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो आणि देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये शेती हा व्यवसाय प्रामुख्याने केला जातो आणि म्हणून शेतामध्ये जे कीटकनाशक वापरलं जातं तेच जे काय आपण ॲग्रोकेमिकल म्हणतो त्याचाच वापर कीटकनाशक म्हणून सुद्धा केला जातो. आणि अन्न ही अशी वस्तू आहे जी कुठूनही डाउनलोड करता येत नाही, अन्न हे शेतातच पिकवावं लागतं. त्यामुळे शेती हा व्यवसाय असा आहे जो माणूस असेपर्यंत आपल्याला चालणारा व्यवसाय पाहता येईल. त्याच्यामुळे शेतीमध्ये वापरलं जाणारं केमिकल सुद्धा आणि या केमिकलचा वापर सुद्धा आपल्याला लॉंग टर्म मध्ये होताना दिसणार आहे. म्हणजे जोपर्यंत शेती व्यवसाय आहे तोपर्यंत या शेतीमध्ये ॲग्रोकेमिकलचा वापर होताना दिसणार आहे. आणि म्हणून अशा सेक्टरमधील ज्या चांगल्या फंडामेंटल स्ट्रॉंग कंपन्या आहेत, ज्यांचा बिझनेस चांगला आहे, अशा कंपन्यांना जर आपण वेळीच पिकअप केला आणि त्यांच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवली तर त्या इन्व्हेस्टमेंटमधून सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचं रिटर्न कमवता येईल. आणि म्हणून हेच लॉजिक वापरून या व्हिडिओमध्ये आपण अशा एका कंपनीचा रिव्ह्यू करणार आहोत की जी कंपनी या सेगमेंटमध्ये चांगल्या प्रकारचा बिझनेस करताना आपल्याला पाहायला मिळते, परंतु सध्याच्या लेवलला ही कंपनी आपल्याला 50% डाऊन सुद्धा पाहायला मिळते. त्यामुळे एक बेस्ट लेवलला ही कंपनी आपल्यासाठी अवेलेबल आहे इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून. तर या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जर व्हिडिओ आवडला तर इतरांबरोबर या व्हिडिओला शेअर सुद्धा करा. तर पाहूया आपण ही कोणती कंपनी आहे ती. आपण या कंपनीचा जर बिझनेस प्रोफाईल चेक केला तर आपल्याला इथे ही कंपनी दिसते की it is a leading agrochemical manufacturer in India and is among the top 15 agrochemical companies in the country. म्हणजे जी टॉपची कंपनी आहे जी ॲग्रोकेमिकलचं प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग करते आणि भारतातील ज्या 15 टॉपच्या कंपन्या आहेत ज्या ॲग्रोकेमिकलचा बिझनेस करतात त्याच्यामधील ही एक कंपनी आहे. त्याचबरोबर it is a one of the fastest growing manufacturer of technicals, formulations, intermediates and public health products. त्याचबरोबर जे केमिकल वापरलं जातं शेतीमध्ये त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या 70 फॉर्म्युलेशनमध्ये ही कंपनी आपल्याला काम करताना पाहायला मिळते आणि या कंपनीचा बिझनेस भारताबरोबर भारताच्या बाहेर सुद्धा पाहायला आपल्याला मिळतो. या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 2000 करोडच्या आसपास पाहायला मिळते, म्हणजेच एक स्मॉल कॅप साईजची कंपनी आहे. आणि महत्वाचं म्हणजे या कंपनीचा पी रेशो किती पाहायला मिळतोय, फक्त 9चा. आणि जर इंडस्ट्री पी जर बघितला तर या इंडस्ट्रीचा पी आहे 35चा, म्हणजे किती स्वस्त प्रमाणात स्वस्त लेवलला ही कंपनी अवेलेबल आहे. आणि म्हणून मित्रांनो, जर आपला इन्व्हेस्टमेंटचा विचार असेल या कंपनीमध्ये, या कंपनीचा बिझनेस जर आपला आवडला तर या कंपनीमध्ये जरूर आपण इन्व्हेस्टमेंटचा विचार करू शकता. आपण एकदा प्रॉफिट अँड लॉसवर नजर टाकूया, म्हणजे आपल्याला कळेल कंपनीचा बिझनेस कसा येतो. कंपनीचा सेल जर बघितला तर 2017 पासून आपल्याला हा डेटा पाहायला मिळतोय. 127 करोड, 151 करोड, 905 करोड, 1200 करोड, 1700 करोड आणि आता 2000 करोडचा सेल या कंपनीने केलेला आहे. म्हणजे सेल जो आहे तो प्रत्येक वर्षी आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे नेट प्रॉफिटवर नजर टाकली तर इथे सुद्धा 37 करोड, 105 करोड असं करता करता 200 करोडच्या वर नेट प्रॉफिट या कंपनीने कमवलेला आहे. कंपनीच्या बॅलन्स शीटवर नजर टाकली तर कंपनीकडे रिझर्व्ह जे आहेत ते 700 करोडच्या आसपास आहेत. लोन कंपनीवर आहे ते 600 करोडचं आहे, ज्याच्यामध्ये 29 करोडचं लोन हे लॉंग टर्मचं आहे आणि 550 करोडचं लोन शॉर्ट टर्मचं आहे. म्हणजे शॉर्ट टर्मचं लोन हे जास्त आहे, पण ते एका वर्षामध्ये क्लिअर करावं लागणार आणि लॉंग टर्मचं लोन जे आहे ते फक्त 30 करोडच्या आसपास आहे. त्यामुळे कंपनीला एक बेनिफिट आहे की कंपनी लवकरात लवकर लोन हे क्लिअर करू शकते. त्याचबरोबर कंपनीच्या प्रॉफिट अँड लॉसवर नजर टाकली तर इथे प्रमोटर्सची होल्डिंग 50% दिसते. FIS कडे 8-9%ची होल्डिंग आहे, DIS कडे 2.5%ची होल्डिंग आहे आणि पब्लिककडे 38%ची होल्डिंग आहे. महत्वाचं म्हणजे मागच्या काही क्वार्टर्समध्ये जी प्रमोटर्सची होल्डिंग 40% दिसत होती ती हळूहळू प्रमोटर्सनी प्रत्येक क्वार्टर्समध्ये वाढवताना पाहायला मिळते, वाढवलेली पाहायला मिळते. म्हणजे आतापर्यंत 50%ची होल्डिंग प्रमोटर्सकडे आहे. त्याचबरोबर FIS ने सुद्धा आपली होल्डिंग वाढवत वाढवत ठेवले, पण आता आपल्याला प्रॉफिट बुकिंग केलेली पाहायला मिळते, पण DIS ने आपली होल्डिंग वाढवलेली आहे आणि पब्लिकची होल्डिंग आता आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते. त्यामुळे मित्रांनो, प्रमोटर्सने आपली होल्डिंग वाढवल्यामुळे इथे कॉन्फिडन्स वाढतो की प्रमोटर्सना आपल्या कंपनीच्या बिझनेसवर जास्त विश्वास असल्याचं पाहायला मिळतंय. या कंपनीचं नाव आहे बेस्ट ॲग्रोलाईफ लिमिटेड आणि कंपनीची करंट मार्केट प्राइस आपल्याला दिसते 805. या कंपनीचा ओव्हरऑल चार्ट पाहिला तर आपल्याला 5000%चे रिटर्न या कंपनीमध्ये दिसत आहेत. परंतु कंपनीचा जो प्रवास आहे, जर्नी जर बघितली तर थोडीशी आपल्याला व्होलाटाईल पाहायला मिळते आणि त्यामुळे इथे आपल्याला एक पॅटर्न तयार झालेला पाहायला मिळतो की कंपनीमध्ये एक रॅली येते, त्याच्यानंतर प्रॉफिट बुकिंग, परत एक रॅली, परत प्रॉफिट बुकिंग, परत एक रॅली, परत प्रॉफिट बुकिंग, परत एक रॅली आणि परत प्रॉफिट बुकिंग. आणि आता जी शेअरची प्राइस आहे ते एका इंटरेस्टिंग लेवलला आल्याचं पाहायला मिळतंय की जिथे मॅक्झिमम सपोर्ट आपल्याला या कंपनीमध्ये पाहायला मिळतोय. एक्झॅक्टली त्याच लेवलला ही आता शेअर प्राइस आलेली पाहायला मिळते आणि इथून जर ब्रेकआउट झाला तर थोड्या प्रमाणात आपल्याला शेअर डाऊन सुद्धा आलेला पाहायला मिळेल. पण जर इथून कंपनीचे रिझल्ट चांगले आले आणि कंपनीने इथून हा सपोर्ट घेऊन जर अपसाईडला एक ब्रेकआउट दिला तर इथे सुद्धा एक चांगला मूव्ह आपल्याला अपसाईडला पाहायला मिळू शकतो.
एक्झॅक्टली टॉप लेवलवरून जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर इथे आपल्याला 50% डिस्काउंट पाहायला मिळतोय. टॉप लेवलवरून ही कंपनी 50% आपल्याला डाऊन आलेली पाहायला मिळते. त्यामुळे इथे एक इन्स्टॉलमेंट लावण्यास काहीच हरकत नाही आणि इथून आणखीन जर ही कंपनी क्रॅश झाली तर अजून आपल्याला नेक्स्ट इन्स्टॉलमेंट सुद्धा लावता येऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, पीई रेशोच्या हिशोबाने ही कंपनी एकदम स्वस्त लेवलला आपल्याला अवेलेबल असल्याचं पाहायला मिळतंय. आपण कंपनीच्या वेबसाईटवर आलेलो आहोत आणि इथे आपल्याला कंपनीचे प्रोडक्ट्स पाहायला मिळतील. इन्सेक्टिसाइड्स, ज्याच्यामध्ये अशा प्रकारचे प्रोडक्ट्स कंपनी बनवते, त्याचं मॅन्युफॅक्चरिंग करते, जे शेतीमध्ये कीटकनाशक म्हणून यूज केलं जातं. त्याचबरोबर हर्बिसाइड्स म्हणून जे प्रोडक्ट्स आहेत ते सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतील. अशा प्रकारचे प्रोडक्ट्स शेतीमध्ये वापरले जातात. त्याचबरोबर फंगिसाइड्स म्हणून जे प्रोडक्ट्स आहेत ते सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतील. अशा प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत जे कंपनी मॅन्युफॅक्चर करते. त्यामुळे मित्रांनो, या कंपनीचे सर्वच्या सर्व पॅरामीटर जे आपण पाहिले ते खूप चांगल्या प्रकारचे आपल्याला पाहायला मिळतात. कुठे काही प्रॉब्लेम नाही, कंपनीच्या बिझनेसमध्ये काही प्रॉब्लेम नाही, प्रॉफिट अँड लॉसमध्ये कुठे प्रॉब्लेम नाही, नेट प्रॉफिट कंपनी चांगला कमवते, कंपनीचे रिझर्व्ह सुद्धा चांगले आहेत. त्याचबरोबर प्रमोटर्स होल्डिंग सुद्धा 50%च्या वर आहे. त्यामुळे या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा जरूर आपण विचार करू शकता. आणि असं नाही की एकदम म्हणजे लमसममध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आहे, छोट्या छोट्या इन्स्टॉलमेंटमध्ये जर आपण इन्व्हेस्टमेंट केली आणि जो आपला 10,000 रुपयाचा जो काही फॉर्म्युला आहे तेवढ्या प्रमाणात जरी आपण इन्व्हेस्टमेंट केली तरी सुद्धा या कंपनीमधून चांगल्या प्रकारचं रिटर्न आपल्याला जनरेट करता येऊ शकेल. त्यामुळे मित्रांनो, जर आपल्याला ही कंपनी आवडली असेल आणि कंपनीचा बिझनेस जर योग्य वाटत असेल तर आपल्या वॉचलिस्टमध्ये तरी जरूर आपण या कंपनीला ऍड करून ठेवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. त्याचबरोबर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि इतरांबरोबर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.